नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज मिरज बोलवाड रोड फोड्याचे लक्ष्मी मंदिर येथे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे तसेच युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनात तसेच भाजपा मिरज शहर अध्यक्ष राज कबाडे यांच्या नियोजनात कामगार नोंदणी व मतदार नोंदणी फोड्याचे लक्ष्मी मंदिरमध्ये सुरू आहे. यामध्ये दोनशे नवीन मतदार नोंदणी व दीडशे कामगार नोंदणी झाली आहे. उद्याही फोड्याचे लक्ष्मी मंदिर या ठिकाणी कामगार व मतदार नोंदणी मोफत आहे, तरी याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन भाजपा मिरज शहर अध्यक्ष राज कबाडे यांनी केले आहे.
माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब तसेच त्यांचे चिरंजीव युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार नोंदणी व मतदान नोंदणी वड्याची लक्ष्मी मंदिरामध्ये चालू आहे. आज सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आज शंभर ते सव्वाशे कामगार नोंदणी झालेली आहे. त्याचप्रमाणे मतदान नोंदणी ही चांगली झालेली आहे. शंभर सव्वाशेच्या वरती मतदान नोंदणी झाली आहे. ज्यांना कोणाला मतदान नोंदणी करायची आहे तर उद्या एक दिवस वड्याची लक्ष्मी मंदिरामध्ये मतदान नोंदणी आहे, त्याचा सगळ्यांनी उपयोग करून घ्यावा. त्याचप्रमाणे ही नोंदणी पूर्णपणे भुवनच्या मार्गदर्शनाखाली मोफत आहे. कामगार नोंदणी असो या मतदान नोंदणी, याचा सर्वांनी लाभ घ्यावा.